माननीय दीपक भाऊ पायगुडे यांची netaji subhashchandra bose शाळा आज रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. यासारखा आनंद आणि प्रसन्नतेचा विषयच नाही. पायगुडे हे नावच इतिहासकालापासून पराक्रमासाठी आणि हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्यांची परंपरा आहे. इतक्या ऐतिहासिक आणि इतिहास प्रसिद्ध घराण्याचा वारसा पायगुड्यांना आहे. परंतु अत्यंत सामान्य परिस्थितीतून, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी अत्यंत जे हे शुद्ध बीज लावले आणि खरं म्हणजे त्यांना राजकीय क्षेत्रात असताना प्रत्येक पक्षप्रमुखाचं नाव आपापल्या संस्थांना देतात, परंतु माननीय पायगुडे साहेबांनी सैनिकांचं नाव म्हणजे या देशातले पहिली जे सैनिकांची क्रांती केली सुभाषचंद्र बोस त्यांचं नाव दिलं, त्यांनी त्यांच्या आईवडिलांचं नाव नाही दिलं. आणि हे जे शुद्ध भाव आहे त्यांचा, त्या शुद्ध भावाचाच हा शुभ परिणाम आहे की netaji subhashchandra bose या शाळेला 25 वर्ष पूर्ण झाली. आजचा हा सगळा कार्यक्रम अंगावरती थरार आणणारा अशा स्वरूपाचा जो भारत पाकिस्तान कारगिल युद्धाचा पाहायला मिळाला, त्याच्यातून आपल्याला जाणीव होती की सैनिकांच्या रक्ताची किंमत, सैनिकांच्या शहीदीची किंमत आणि हे या संस्थेच्यामुळं आज सगळ्या या मुलांना पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी मुलं घडतायत आणि राष्ट्रच घडतंय. त्यामुळे dipak paygude, त्यांचं सर्व शिक्षक स्टाफ आणि सगळ्या मुलांच्या प्रती अत्यंत एक नागरिक म्हणून कृतज्ञता व्यक्त करतो आणि असा उपक्रम अनुकरणीयच आहे. त्या संदर्भामध्ये आपण सगळेजण त्यांच्या कार्यामध्ये सहभागी होण्याची भावना.